नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. छानसं असं गाणं आहे आणि गाण्याचं नाव आहे Kanbdya kay nachthil. गाण्याचं नाव आहे Kanbdya kay nachthil. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत अश्विनी जाधव, राजेश माशमारे आणि नंदा बरतडे. गीतकार आहे सुधीर दांडेकर, गायक आहे Roshan Ravte, Sanjna Ravte आणि शांताराम वाघ. स्टोरी आणि डायरेक्शन आहे राजेश माशमारे, Raja babu. संगीतकार आणि मिक्स मास्टर आहे कौशिक वाडे. डी ओ पी आणि एडिटिंग आहे प्रथमेश कदम पी के. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Raja babu या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हालाही आपलं गाणं प्रमोट करायचे असेल तर आपल्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्रमोशन मित्रांनो फ्रीमध्ये आहे आणि मित्रांनो फक्त नवीन गाण्याचं प्रमोशन होईल, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.